विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदेंची असल्याचा व 16 आमदारांना पात्र केल्याच्या निकालाचे शहरात पडसाद उमटले. क्रांती चौकात रात्री 8च्या सुमारास शिंदे गटाचा जल्लोष आणि ठाकरे गटाचे निषेधाचे चित्र पाहावयास मिळाले. दोन्ही गट आमने सामने येऊन भिडणार तोच पोलिसांनी मध्यस्थी करत ठाकरे गट युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. त्यामुळे तणाव निवळला व पुढील अनर्थ टळला. शिंदे गटाचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांचे होर्डिंग्ज हाती घेत घोषणाबाजीसह जल्लोष केला, तर ठाकरे गट युवा सेनेने आम्ही सदैव ठाकरेंसोबत असे बॅनर झळकावून शिंदे गटाच्या विरोधात घोषणा दिल्या. दोन्ही गटातील हे द्वंद्व लवकरच संपेल असे काही वाटत नव्हते. एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीमुळे दोन्हीकडील कार्यकर्ते, पदाधिकारी समोरासमोर येऊन राडा होण्याचे चित्र होते. पोलिसांनी तातडीने धाव घेत ठाकरे गट युवासेना जिल्हाप्रमुख हनुमान शिंदे, ऋषी खैरे, धर्मराज दानवे, सागर खरगे, अजय चोपडे, सागर वाकचौरे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे यांना ताब्यात घेतले. शिंदे गटाचे आमदार प्रदीप जयस्वाल, जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ, शिल्पाराणी वाडकर आदींनी भगवे ध्वज हाती घेत जल्लोष केला. शिवसेना ठाकरे गटातील फादर बॉडीतील एखाद दुसरा वगळता कुणीही शिंदे गटासमोर आले नाही. युवा सेनेने शिंदे यांच्या नेतृत्वात तातडीने क्रांती चौकात शिंदे गटाला आव्हान देण्याचा प्रयत्न केला. आज खोटेपणाचा विजय झाला असला तरी तो खूप काळ टिकणार नाही. आम्ही खरे आणि सत्य आहोत, याला काळासह जनतेच्या दरबारात उत्तर नक्कीच मिळेल, असे हनुमान शिंदे, जिल्हाप्रमुख ठाकरे गट युवा सेना यांनी सांगितले. शिवसैनिकांनी राज्यभर आनंदोत्सव साजरा केला. त्यांच्या मनातील निकाल लागला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या चौकटीत राहून हा निकाल दिला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.